तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. तर आजचा विषय असा आहे की आपण ही साधारणतः एक साडेतीन फुटाची सरी सोडून घेतल्या आणि त्या सरीवर आपण ते बुंड सफाई करून घेतल्यात आणि त्यानंतर ना आपली जी सबलाईन टाकणार होतो ती सबलाईनची एक लेवल येण्यासाठी त्या सबलाईनखाली आपण माती जी होती ती सगळी एक प्रकारे सफाई करून घेतली, एक लेवलमध्ये करून घेतली. सरी सोडल्यानंतर ना ती लेवल बिघडली होती, ती एक समान लेवल करून घेतली आणि त्यानंतर ना ते सगळं झाल्यानंतर ना आपलं नेक्स्ट काम, आपली जी सबलाईन होती मागल्या टायमाला आपण साडेचार फुटाची सरी सोडली होती, त्यामुळे त्याची लेवल बिघडली होती, ती लेवल करून घेऊन पूर्ण पाईप आपण व्यवस्थित प्रकारे जोडून घेतली. कसं माहिती आहे का, आपण प्रत्येक पीक हे असं एकदम अर्धा एकर किंवा एकरच्या हिशोबाने करत नाही. आपण प्रत्येक पीक हे पाच गुंठ दहा गुंठच्या हिशोबाने करतो आहे, त्यामुळं आपल्याला सारख्या ह्या पायपा कटिंग करायला लागतात. या प्लॉटचं सगळं काम आवरल्यानंतर ना आपण दुकानात आलो. दुकानात आल्यानंतर ना आपल्याला जे काम आलं होतं ते सगळं काम आपण आवरून घेतलं, करून घेतलं. आता इथेच थांबतो. धन्यवाद.